कर्जमाफीबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी. तर या शेतकऱ्यांचे कर्जमाफ झालेले आहे, तर त्याचा नवीन GR सुद्धा आलेला आहे. तर खरीप व रब्बी पीक विमासुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. त्यानंतर दुष्काळी, अतिवृष्टी, गारपीट, नुकसान भरपाई, तर याच्या याद्यासुद्धा नवीन याद्या आलेल्या आहेत. तर त्या याद्यामध्ये तुमचे नाव असेल तर तुम्हालासुद्धा भरपाईची रक्कम इथं जमा होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे कर्जमाफीचा जो काही नवीन GR आलेला आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तर योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत जे काही आता सर्व शेतकरी बांधवांना याची जी काही रक्कम आहे तिथं मिळणार आहे. तर हा जो GR आहे 30 मार्च 2024चा, म्हणजे लेटेस्टवाला GR आहे. राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टी, उद्ध्वस्त झालेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याचे योजनेअंतर्गत 52,562 लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. तसेच सदर योजनेसाठी सन 2023 व 24साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे 379.99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आला असून त्यातील सदर योजनेच्या अनुषंगाने सहकारी आयुक्त निमद पुणे यांना विदर्भ. तर जे काही आता हिवाळी अधिवेशनामध्ये जे काही निधी उपलब्ध झालेला आहे, तर शासनाचा जो काही GR आहे सदर योजनेसाठी सन 2023 आणि 24साठी सन 2023 या हिवाळी अधिवेशनातून पुरवणी मागणीद्वारे मंजूर केलेल्या 379.99 लाख इतका निधीपैकी 114 लाख जे काही रुपये इथं मंजूर झालेला आहे. निधी राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टी जे काही शेतकऱ्यांचे सर्व बाधित नुकसान भरपाई आहे. तर हे जे जिल्ह्यामध्ये कोणते जिल्हे येणार आहे यामध्ये याचीसुद्धा लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. यावरती मी कालच व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर ही सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तुमची कर्जमाफी व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, तुमच्या जिल्ह्यात कर्जमाफी झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.